नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळींनो, आपल्या व्हिडिओची सुरुवात आहे ना ही आज मोती तलावपासून होत आहे. ही माझ्या पाठीमागे बघा, ही मॉडिफाय केलेली फळं आहेत. तर ही देखाव्यासाठी ठेवलेली आहेत, एका टोपलीमध्ये ठेवलेली आहेत. तुम्हाला दाखवतो, थांबा. तर ही जी फळं आहेत बघा, ही एका टोपलीमध्ये ठेवली आहेत बघा. टोपलीमध्ये बघा पपई आहे, त्यानंतर काजू, त्याच्यानंतर सीताफळ, सफरचंद, केळं असे वेगवेगळी फळं इथं देखाव्यासाठी ठेवलेली आहेत. आणि बाजूलाच हा मोती तलाव, तुम्हाला तिकडं सावंतवाडीचं मार्केट भेटून जाईल. आता आपण आहे ना असंच या सावंतवाडी रोडने आंबोली घाटातून चाललो होतो, तर तुम्हाला मी moti talav दाखवूया म्हटलं, कारण की बरेचसे माझे मित्र आहेत ना, हे सिंधुदुर्गामधले आहेत, त्यामुळे त्यांच्या तोंडात ना मोती तलावाविषयी ना थोडी स्तुती असते, म्हणून मी पण म्हटलं जाऊन बघूया. हे तुम्हाला संध्याकाळचं बसायला वगैरे चांगलं वाटतंय, म्हणजे आपण ह्या इकडचा व्ह्यू बघून तुम्हाला मी सांगतोय की संध्याकाळी तुम्ही ह्या काठावर बसून ना या मोती तलावचा आनंद घेऊ शकता. आणि असं म्हणतात ना, इथं संध्याकाळचं लाइटिंगचा शो असतो, त्याचे देखील तुम्ही आनंद घेऊ शकता. आता आम्ही आंबोली घाटातून जाणार आहे, तर आंबोली घाटातलं वातावरण मी तुम्हाला दाखवीन आजच्या व्हिडिओमध्ये. आता जवळपास 9 वाजलेत आणि मी आता आहे ना सावंतवाडीच्या या मार्केटमधून चाललोय. घाटामध्ये भरपूर ट्रॅफिक लागलंय आज, गाड्या भरपूर जाम आहेत बघा. आणि रस्ता छोटा आहे ना दोन्ही साईडने, त्यामुळे ना इथं तुम्ही कट बीट मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण की अचानक तिकडनं समोरनं गाडी येतंय. पण आज भरपूर ट्रॅफिक आहे, कारण की लोकांची ना आज जाणं येणं इकडे भरपूर चाललंय. आणि आता धबधब्याला पाणी देखील कमी आलंय. आता आपण धबधब्याच्या जवळ आहे, धबधब्याच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो धबधब्याच्या इथं पाणी कसं आहे. पण आजचं वातावरण बघा तुम्ही, इकडे बघा. महत्वाचं म्हटलात ना, इकडे भरपूर वेडी वाकडी वळण आहे, त्यामुळे तुम्ही गाडी सावकाश मारा. आता आपण आहे ना मेन धबधब्यापाशी जाणार आहे. आता तरी पण थोडीफार लोक इकडे धबधब्याकडे येतच राहतात, कारण की जी इकडून येण्या जाणारे लोक असतात ती थांबतात. दररोजचा रूट माझा दोडामार्ग असतो, पण मी आज आंबोली या साईडने चाललो होतो, कारण की मला थोडंफार काम होतं. तर आज आहे ना आंबोली घाटामध्ये आपल्या मेन धबधब्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. आता पावसाळा संपला, हिवाळा चालू आहे, तरी देखील धबधब्याला पर्यटक येतातच. धबधब्याला आता थोडं थोडं पाणी चालू आहे, कारण की थोड्या दिवसानंतर ना वरून आठेल तेव्हा पाणी कमी पडेल. आणि इकडे यांचं तिकीट कलेक्टर आहे, त्या साईडचा समोरचा नजारा बघा. आज पूर्णपणे ढगे निळेभूर झालेले आहेत. इकडनं पर्यटक तुम्ही बघू शकता, पर्यटक अजून देखील इकडे धबधब्याला फिरण्यासाठी म्हणून येतात. आणि हा मेन रस्ता आहे, गोवा किंवा सिंधुदुर्ग ह्याला कनेक्टेड रस्ता आहे.
भावा, काय सांगशील धबधब्याविषयी? जरा सांग की आमच्या प्रेक्षकांना. कधीपर्यंत पाणी असतं याचं कंटिन्यू?
अजून 2 महिने असतील.
अजून 2 महिने पाणी असते का? तर धबधब्याचं पाणी आहे ना, ते 2 महिने अजूनपर्यंत राहणारच आहे. बघा, अजून थोडं थोडं पाणी चालू आहे. म्हणजे वरती पाणी आटलं की नंतर बंद होणार ना?
नाही, चालू असते 12 महिने पाणी.
12 महिने पाणी चालू असतंय, पण थोडं थोडं असतंय.
पाणी चालू असते आणि कमी होणार वरचं वरतंय ना वरून ते कमी होणार.
Okay okay. तर अजून देखील पर्यटक येतात आणि हा मेन रस्ता आहे जो की वरती तुम्ही गेलात ना तर तुम्हाला चंदगड किंवा कोल्हापूरला कनेक्टेड असेल आणि ह्या साईडला गेलात ना तर गोवा, सिंधुदुर्ग, म्हणजे हा मेन रस्ता आहे. मराठी चांगलं वाटतंय का? देखिए दोस्तों, इधर जब पानी था तब बहुत लोग आते थे. आज संडे है, लेकिन पिछली बार मैं जब आया था ना तब इधर बहुत लोगों की गर्दी थी. लेकिन अभी देखिए ना, जिसके जैसे जैसे इस धबधबा का पानी कम होने लगा ना तो इधर कोई नहीं आ रहा है. मतलब आज छुट्टी है, छुट्टी के दिन भी इतना गर्दी नहीं है. वैसी लोगों का है कि दोस्तों, तुम्हारे अच्छे वक्त में तुम्हारा कोई सब बहुत लोग साथ देंगे, लेकिन तुम्हारा बुरा बुरा समय आएगा तब कोई साथ नहीं देता. इस धबधबा के पास देख के हमें पता चलता है. लेकिन आज का जो आजू बाजू का वातावरण ना बहुत अच्छा हुआ है. आज से मैं ना हिंदी ब्लॉगिंग करूँगा, क्योंकि हिंदी में ब्लॉगिंग करना चाहता हूँ. कैसे लगता है आप मुझे थोड़ा कमेंट करके बताओ. गावाकडे का नाही हिवाळ्याची थंडी आहे ना ती थोडी थोडी भासते. आता दुपारचे 2 वाजले, हलकंसं ऊन पडलंय आणि थंडी आहे आणि थोडी थोडी आता भासायला चालू झाली. म्हणजे हिवाळ्याची भनक लागते. शहरामध्ये कसं गरमीच असतंय, थंडी का लागत नाही, पण इकडं का नाही हिवाळ्याची भनक थोडी लागते, कारण की थंडी आहे ना ती हलकी हलकीशी लागते. आता 2 वाजलेत, तर वातावरण बघा, थोडंसं ढगाळसारखं वातावरण आहे. म्हणजे ऊन पडतंय जातंय, पडतंय जातंय. ही आहे खरी गावाकडची मजा. मजा न म्हणण्यापेक्षा वातावरणामध्ये जे बदल होतात ते आपल्याला गावी जाणवतात. शहरामध्ये कसं प्रदूषण असते ना, तर या प्रदूषणामध्ये आपल्याला काही जाणवत नाही. दुपारचं गरमी असते, संध्याकाळचं गरमी असते, त्यामुळे होणारे बदल वातावरणामध्ये आपल्याला ते जाणवत नाही. पण आपल्या गावाकडे ना हे आपण बदल आपण जाणवू शकतो. आणि आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पण एवढी पण गरमी नसते, कारण की आजूबाजूला पूर्णपणे वनक्षेत्र असल्यामुळे ना वारं चालत असतंय, त्यामुळे एवढी गरमीची हे होत नाही आपल्याला. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत. आज संध्याकाळी किती थंडी पडते बघायची आपल्याला.
आमच्या गावातील महिला आहेत ना, संध्याकाळचं थोडं भजनाची प्रॅक्टिस करतात. तर प्रॅक्टिस बघा ही संध्याकाळची त्यांची.
नी सा सा नी ध प म ग रे सा सा रे ग ग म म प प द द नी सा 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 नी नी ध ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प द द द नी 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 सा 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 नी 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प द द द नी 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 सा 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 नी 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प द द द द नी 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 सा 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 नी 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 ध ध ध ध प प प प म म म ग ग ग ग रे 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 सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प द द द द नी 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 सा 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 नी नी.